हॅलो मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज करायचे आहे डाळ भात आणि आज नवऱ्याच्या स्पेशल आवडीची अशी डाळ भात करायची आहे आणि त्यांनी सांगितले तसे मी करणार आहे. त्यां आधी मी डाळ भात शिजवून घेतला, मग नंतर कुकरमध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतली, परत टमॅटो, कांदा, मिरची, हळद आणि हिंग असं घातलं आणि ते शिजायला लावलं आणि शिजून झाल्यावर असं मिक्स केलं. पूर्ण असं मेल्ट डाळ आणि सगळं कांदा, टमॅटो हे मोठं मोठं चिरून शिजायला घातलं होतं, त्यामुळे ते असं पूर्ण बारीक केलं. आता आपण ह्याला तडका देणार आहे. आता ह्या तडका देण्यासाठी लसूण चेचला होता आणि जिरं, मोहरी आणि लाल कश्मीरी मिरची पावडर असते ना ते घालायची आणि ते शिजलेलं असं बारीक केलेली डाळ आहे ना त्यामध्ये तडका द्यायचा. मस्त लागते. आणि पहिल्या फर्स्ट टाईमच करत असेल, जसं नवऱ्याने सांगितले तसं मी हे केले. बघूया आता कसे लागते ते. काश्मीरी लाल घातली पावडर, यामध्ये जरा तूप घालायचं आणि आता हे आपण बारीक केले त्यामध्ये घालायचं. मस्त असं झालं आहे डाळ. आणि जरा परत एकदा गॅसवर एक दोन ते तीन मिनटं हे उकळू द्यायचं आणि त्यामध्ये घालायची कोथिंबीर. मस्त अशी दिसत होती डाळ डाळ भात आणि आम्ही खाल्ली तेव्हा चांगली लागली. आणि इथं सुवीर आमच्या ॲनिव्हर्सरीचे राहिलेले फुगे आपल्या टेंट हाऊसला लावून निम्मी आत घेऊन खेळत बसला होता. आणि नंतर मला क एक ड्रेस टाचायचा होता नवीन आणलेला आणि हा सुवीर खेळायला घेतोय सारखी मिशन, त्यामुळे ह्याचं सगळं सेटिंग बदललं होतं आणि हम नेमकं बॉबिन कुठून भरायचे ही काय कळेनाच. मग मी ऑन जरा यूट्यूबवर सर्च केलं कसं भरायचे तर बॉबिन, कारण सगळं विस्कटलं होतं आणि हे नवीन मिशन मी काय घेतलीच ना, हाच खेळत बसतो ह्याच्याबरोबर. मग इथं असे ह्या साईडला बॉबिन घालून असं दोरा बांधून ही बॉबिन भरायची होती. मग भरून मी ड्रेस टाचला आणि ह्या सुवीरला यायचंच होतं, लांबून तो पॅन्डल दाबत होता आणि मी अशी बॉबिन भरत होते. असं आहे ते. अशा प्रकारे मी ही बॉबिन भरली आणि सुवीर असा इथं दाबत होता.